सरस्वती, तू अशी जवळी रहा आणि अलीकडच्याच सातव्या मुलीची सातवी मुलगी अशा मालिकांमधून घराघरात पोहोचलेला चेहरा म्हणजे अभिनेत्री titeeksha tawde. तितिक्षाचा अभिनय अनेकांना आवडतो, पण अभिनेत्री होण्याआधी तिने बऱ्याच वेगळ्या क्षेत्रात काम केलंय. ती मॅकडॉनल्ड्समध्ये काम करायची ही गोष्टसुद्धा बऱ्याच जणांना माहिती आहे. पण तिच्याबद्दलची एक गोष्ट जी फार कोणाला माहीत नाहीये ती म्हणजे तितिक्षा आधी क्रिकेटर होती. शाळेत असताना तिने महाराष्ट्राकडून मॅचेस खेळल्यात. जवळजवळ आठ वर्ष ती वुमेन्स टीममध्ये खेळली आहे. तितिक्षा उत्तम पेसर होती. तर अलीकडेच ती तापसी पन्नूची मुख्य भूमिका असलेल्या शाबाश मिठू या सिनेमातही झळकली होती. हा तिचा पहिला बॉलिवूड सिनेमा होता. त्यावेळी तिला कोचने सांगितलं, तुझं स्पीड इतका चांगला आहे की तू वुमेन्स प्रीमियर लीगही खेळू शकतेस. तिला तिची क्रिकेटची आवड या सिनेमातून जपायला मिळाली आणि हा सिनेमा तिच्यासाठी बेस्ट मेमरी ठरला. तिला तिचा मित्रपरिवार आणि तिचा नवरा सिद्धार्थ स्वतः क्रिकेट पुन्हा सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. पण तितिक्षा सध्या अभिनयात रमली आहे. मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर ती सध्या स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देते. शिवाय ती यूट्यूबवर व्लॉग्सही बनवते. तिचा डेली रुटीन ती शेअर करत असते. तुम्हाला तितिक्षाची शाबाश मिठूमधली भूमिका आवडली होती का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.